आमच्यामधले संघर्ष कधी मिटवावे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास वेगाने चालू आहे.
शेवटचं तर भाई, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही एक वक्तव्य केलेलं, तसं त्यांचं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा सिंधुदुर्ग किल्ल्याचा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, हे चांगलं झालं, म्हणजे त्याच्यातून काहीतरी चांगलं घडेल असं तुम्ही वक्तव्य, वाईटातून चांगलं घडेल असं पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं.
वाईटातून चांगलं.
त्याचं आज त्यांनी त्या वाक्य वाक्याचं दुजोरा ते म्हणतात की दीपक केसरकर पडले तर चांगलं चांगलं होईल जिल्ह्याचं. आणि दुसरी म्हणतात की इतकी वर्ष बांधलेला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथे आणि हे जो भ्रष्टाचाराने बांधलेला पुतळा होता म्हणून तो पडला असं त्यांचं म्हणणं आहे.
भ्रष्टाचार.
एक गोष्ट अशी आहे की पुतळा पडला ह्याच्याबद्दल मी अतीव दुःख व्यक्त केलेलं होतं आणि वाईटातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल असं वक्तव्य केलं होतं आणि ते मी तसं करूनसुद्धा दाखवलं. त्याच्यामध्ये शिवसृष्टीची निर्मिती होणार आहे, त्याचा आराखडा तयार झालेला आहे आणि त्या पुतळ्याच्या पाचपट मोठा पुतळा हा भारतातले सर्वोत्कृष्ट मूर्तिकार हे त्या ठिकाणी करणार आहेत. हा शिवाजी महाराजांप्रती ती आदरांजलीच आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो चांगल्यासाठी पडला असं माझं व्यक्त वक्तव्य बिलकुल नव्हतं. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला अत्यंत दुःखद बाब आहे, परंतु या घडलेल्या अत्यंत वाईट घटनेमधून तरी काहीतरी चांगलं घडावं अशी मी अपेक्षा केली होती. आणि तिथं नऊ एकरवर महाराष्ट्रात महाराजांनी केलेल्या पराक्रमाची सर्व लोकांना पुन्हा एकदा आठवण करून देणारी शिवसृष्टी ही निर्माण होत आहे आणि ती शिवसृष्टी निर्माण होणं ही महाराजांना आदरांजली आहे. कारण नाविक दलाची निर्मिती करणारे ते पहिले राजे भारतातील होते आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि तो अभिमान कायम राहणार. कुठलंही वाक्य विनाकारण ट्विस्ट करून त्याच्यामधून चुकीचा अर्थ काढणं हे पूर्णपणे गैर आहे. आणि म्हणून मी दिले म्हटलेलं होतं की चांगलं ह्याच्यापेक्षा भव्य पुतळा उभा राहील आणि तिथे शिवसृष्टी उभी राहील आणि आम्ही ते करून दाखवतो. पुतळ्याची ऑर्डर दिलेली आहे, शिवसृष्टीच्या ॲक्विजिशनची तयारी गव्हर्नमेंटने केलेली आहे आणि लवकरच त्या ठिकाणी भव्य असं शिवस्मृती त्या ठिकाणी उभी राहील.
ओके.
नाही काही फक्त.